समितीमध्ये आज लिलाव सकाळी पार पडलेले आहेत. दोन दिवस बंद, काल बंद होता, मात्र आज लिलाव पार पडले, पण पुन्हा माथाडी कामगार आता माल चढवणार नाही अशी भूमिकेवरती आहेत. काय नेमकं तोडगा काढण्याचे प्रयत्न संचालक मंडळ करत आहे?
परवा दिवशी जे संसदमध्ये घटना घडली त्याच्या संदर्भामध्ये काल शेतकऱ्यांचा माल साडेतीनशे ते चारशे गाडी कांदा आला होता. शेतकरी रस्त्यावर गेले होते, त्यांनाही समजूत काढून आम्ही मार्केट यार्डामध्ये आणला. हम कामगारांचं जो आंदोलन होता त्या आंदोलनाला देखील सर्व मार्केट यार्डातील आडते, व्यापारी, शेतकऱ्यांनी पाठिंबा देऊन काल मार्केट बंद होता. आज सकाळी <clears throat> सहा वाजता काट्याला सुरुवात झाली. दहा वाजता कांद्याचे निलाव या ठिकाणी सुरळीत या ठिकाणी पार पडलेले आहेत. काही कारणा <clears throat> कामगारांच्या काही कारणानिमित्ताने या ठिकाणी त्यांनी आता गाडी लोडिंग करत नाहीत अशा प्रकारचं त्यांच्याकडनं माहिती मिळाली आहे. आता मार्केट कमिटीमध्ये मिटिंग चालू आहे आणि त्याचा तोडगा काढून या ठिकाणी गाड्या भरण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
आपण समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र माथाडी कामगार समजण्याची भूमिकेवरती नाही आहेत. जर ते समजले नाही तर पुढे पुढची भूमिका काय असणार आहे? कारण येणारा माल देखील थांबवण्याची वेळ येऊ शकते.
नाही, आत्ता त्यांनी जर आज जर कांदे भरले, गाड्या माल ज्यांनी गा कांदा घेतलेले ते माल जर आज गेला तरच उद्या आज संध्याकाळी शेतकऱ्यांचा माल आम्ही आज मागवू. जर हे माल उचलला गेला नाही तर मग मार्केट आम्हाला या ठिकाणी बंद ठेवावं लागेल, कारण का माल शेतकऱ्यांचं नुकसान आम्हाला या ठिकाणी करायचं नाही आहे.